अखेर पंजाब टीमने विजय मिळवला असंच मला म्हणावंसं वाटतं. त्याचं कारण हाता तोंडाशी आलेला घास नाकारणं ही पंजाब संघाची जणू एक सवय बनून चुकली होती. आणि अशा वेळेला त्यांचा सामना होता कलकत्ता नाईट रायडर विरुद्ध, ज्यांचे ऑलरेडी 10 पॉईंट होते, जे ऑलरेडी चौथ्या क्रमांकावरती होते. पंजाबला हरवलं तर त्यांचा PLayoffs मध्ये जाण्याचं प्रमाण हे खूप वाढणार होतं. आणि अशा वेळेला चांगली धावसंख्या, बऱ्यापैकी चांगली धावसंख्या ही कलकत्त्यानी उभारून सुद्धा शेवटी पंजाबनी त्यांना धोबीपछाड टाकला. धमाल मॅच झालेली आहे. शेवटच्या ओव्हरपर्यंत हा सामना रंगलेला आहे. कॅच पकडले गेले भन्नाट, कॅच सुटले भन्नाट, असा हा वर खाली होणारा सामना बघताना खरोखर काळजामध्ये धगधग होत होती. पहिली बॅटिंग ही कलकत्ता नाईट रायडरनी केली आणि ह्याच्यामध्ये व्यंकटेश अय्यरनी परत एकदा चमक दाखवली. काय बॅटिंग करतोय, सॉरी, काय बॅटिंग करतोय, काय Bowling करतोय, काय फिल्डिंग करतोय. ह्या तरुण खेळाडूंनी सगळ्यांनाच भुरळ पाडलेली आहे. आणि मी आत्ताच तुम्हाला सांगून ठेवतो, पुढच्या वर्षी व्यंकटेश अय्यरला पुढच्या मोसमासाठी जर का 10 कोटीपेक्षा जास्त रकमेची बोली लावली गेली नाही तर मला आश्चर्य वाटेल. कारण आज जी त्यांनी बॅटिंग केली ती प्युअर फलंदाजाला साजेशी बॅटिंग होती. त्यांनी योग्य वेळी खराब चेंडूंचा समाचार घेतला, स्ट्राईक रोटेट करत ठेवला. त्याला म्हणावी तशी साथ ही मला वाटतं थोडीशी ही राहुल त्रिपाठी, नितीश राणाकडनं मिळाली. परंतु नाम बडे और दर्शन खोटे अशा काही फलंदाज आहेत की ज्यांचं नाव मोठं, इयान मॉर्गनचं नाव मला घ्यायला लागेल, कारण कप्तान आहे एकीकडे तो KKRचा आणि त्या मानाने फलंदाज म्हणून त्याची कामगिरी ही सुमार दर्जाची आहे. आज सुद्धा तो आऊट झाला, त्यामुळे तळामध्ये मोठ्या धावा त्यांना जोडत्या आल्या नाहीत. तरीही 165 धावांची मजल ही कलकत्त्यानी मारून दाखवलेली होती. आणि त्याच्यानंतर पंजाब जेव्हा बॅटिंगला आलं त्यावेळेला जसं फाफ डुप्लसी आणि ऋतुराज गायकवाड अप्रतिम सुरुवात आपल्या संघाला बऱ्यापैकी सातत्याने करून देत आहेत, तशीच बँगलोरची जोडी, बँगलोरची म्हणजे IPLच्या बँगलोर टीमची नाही, बँगलोरमध्ये राहणारी, कर्नाटककडनं ओरिजिनल रणजी ट्रॉफी खेळणारी, भारताकडनं खेळणारी ही KK आता पंजाबकडनं जे खेळत आहेत ते KL Rahul आणि मयंक अगरवालनी अप्रतिम सुरुवात संघाला करून दिली. खरं तर आक्रमणाची धार ही चढवली होती मयंक अगरवालनी. KL Rahul हा दुसऱ्या बाजूनी शांत उभा होता, कारण त्याला माहिती होतं पंजाबचा संघ नको त्यावेळेला गडबड करतो, त्यामुळे शेवटपर्यंत बॅटिंग करण्याचं त्याचं मनात होतं आणि तसा तो निर्धार त्याच्या चेहऱ्यावरती सुद्धा दिसला. फटाका बॅटिंग करून मयांक अगरवाल जरी बाद झाला तरी KL राहुलनी किल्ला बरोबर लढवलेला होता.
19व्या ओव्हरमध्ये थोडीशी गडबड अशी झाली होती की KL राहुलचा एक अवघड झेल राहुल त्रिपाठींनी पकडला का नाही पकडला अशा संभ्रमामध्ये मैदानावरचे पंच इतकंच काय TV पंचसुद्धा पडलेले होते. KL राहुलला नाबाद ठरवलं गेलं. KL राहुलनी शिवम मावीच्या त्याच 19व्या ओव्हरमध्ये 2 बाउंड्रीज मारल्या आणि सामना जो होता तो बऱ्यापैकी आपल्याकडे खेचला. शेवटच्या ओव्हरमध्ये KL राहुलसुद्धा जरी बाद झाला तरी मला वाटतं पंजाब संघाला ज्या धावा करायच्या होत्या त्या प्रचंड नव्हत्या, त्यामुळे त्याचा पाठलाग करून जिंकणं थोडीशी नशिबाची साथ होती त्यांना, पण तसं त्यांना करता आलं. मी म्हणेन आजच्या सामन्यामध्ये फलंदाजांची सद्दी होती. गोलंदाजांना बऱ्यापैकी मार पडला, पण तरी चमकला तो वरुण चक्रवर्ती. फॅन्टास्टिक Bowling त्यांनी परत एकदा केली आहे. हा बॉलर असा आहे की ज्याच्या विरुद्ध फलंदाज धोकाच पत्करत नाही आहेत, इतका त्याचा दबदबा आता वाढलेला आहे. सुनील नरीननी सुद्धा चांगली Bowling केली, परंतु ती पुरेशी ठरली नाही. ह्या विजयानी पंजाब संघाने सुद्धा 10 पॉईंट केलेत. त्यांच्या नेट रन रेट हा खराब असल्याने अजूनही ते खाली आहेत. पण आता झालंय कसं, KKRचे 10 पॉईंट, मुंबई इंडियन्सचे 10 पॉईंट, पंजाबचे सुद्धा 10 पॉईंट, म्हणजे नेट रन रेटचं महत्त्व किती वाढलंय बघा. आणि या पार्श्वभूमीवरती बघा गंमत, या पार्श्वभूमीवरती मुंबई इंडियन्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल ही मोठी मॅच होणार आहे आणि हा शनिवार त्याच्यासाठी अगदी आपल्या सगळ्यांकरताच महत्त्वाचा ठरणार आहे. कारण मुंबई संघाला एक सामना जिंकून लय परत आली असं वाटत जरी आपल्याला नसलं तरी आता त्यांना जिंकण्यावाचून पर्याय नाही आहे. कारण दिल्ली विरुद्धचा सामना त्यांनी गमावला तर KKRची बाजू बळकट होत जाते आणि त्यांच्या नेट रन रेटला सुद्धा धक्का लागणार आहे. त्यामुळे मुंबई सर्व शक्ती लावून आणि दिल्लीसुद्धा सर्व शक्ती लावून आपापल्या प्रतिस्पर्ध्यांवरती हल्ला चढवतील. दिल्लीला सुद्धा गेल्या सामन्यामध्ये पराभवाचा झटका बसलाय, त्यामुळे मुंबई इंडियन्स विरुद्ध परत ती ते चूक करणार नाहीत. त्यामुळे हा सामना रंगणार आहे, खूप रंगणार आहे. बॅट आणि बॉलचं युद्ध आपल्याला बघायला मिळणार आहे असं मी म्हणेन. फक्त हे होत असताना एक गोष्ट मात्र दिसतीये, खूप मोठी धावसंख्या होत नाहीये. मैदानं छोटी असली तरी मोठे फटकेबाजी करताना भल्या भल्या फलंदाजांची भंबेरी उडतीये. स्पिन बॉलर्सना खास करून तोंड देताना फलंदाजांना सावध पवित्रा घ्यायला लागतोय. त्यामुळे मुंबई इंडियन्सचे कुठले बॉलर म्हणजे चेहर त्यांच्याकडे आहे, कृणाल पंड्यासुद्धा आहे, हे दोघं बॉलर्स आहेत आणि त्याबरोबर दिल्लीकडे सुद्धा चांगले स्पिनर्स आहेत. या सगळ्याचा विचार करून या सामन्याची रंगत अजून वाढणार आहे. त्यामुळे आपलं लक्ष आता शुक्रवारवरनं शनिवारकडे ढकलूयात आणि मुंबई इंडियन्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स या सामन्याचा आनंद घेऊयात. तुम्हाला काय वाटतं, मुंबई धोबीपछाड टाकेल दिल्लीला का दिल्ली ज्यांच्याकडे ऑलरेडी 16 पॉईंट आहेत ते मुंबईला अजूनही खिंडीत पकडतील? अंदाज काय आहे तुमचा? मुद्दे सूतपणे मला सांगा आणि त्याच्याकरता माझा यूट्यूब चॅनल, माझं फेसबुक पेज लाईक आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. शनिवारच्या सामन्यानंतर परत एकदा आपण चर्चेला भेटूयात. Bye bye.